आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी येथील जुनागड कडेपठार मंदिरात चंपाषष्ठी उत्सव धार्मिक वातावरणात सुरू असून या उत्सवातील देवदिवाळी निमित्त कडेपठार मंदिरात श्रीराम मंदिराची प्रतिकृती, प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण तसेच रामभक्त हनुमान यांच्या मूर्तीबरोबरच फळे, फराळ, मिठाई यांची आरास करण्यात आली. तसेच अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे पूजन करून तो भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे नियोजन श्री कडेपठार चंपाषष्ठी अन्नदान सेवा मंडळ, श्री क्षेत्र कडेपठार देवस्थान पुजारी, सेवेकरी वर्ग, समस्त ग्रामस्थ, मानकरी, खांदेकारी मंडळ जेजुरी यांच्यातर्फे करण्यात आले. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.